गडहिंग्लज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तिसरे प्रशिक्षण आणि साहित्य वाटप पूर्ण. महिला संचलित तसेच आदर्श मतदान केंद्र सज्ज. उद्या मतदान. 35 केंद्रांवर 210 अधिकारी कर्मचाऱ्यांसह पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त.
गडहिंग्लज नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज तिसरे प्रशिक्षण घेण्यात आले. यावेळी सर्व मतदान पथकांना आवश्यक साहित्य वाटप करून त्यांना EVMसह मतदान केंद्राकडे रवाना करण्यात आलं. या प्रशिक्षणास महाराष्ट्र राज्य जमाबंदी आयुक्त कार्यालय पुणे येथील अप्पर जिल्हाधिकारी मान्यवर हेमंत निकम निवडणूक निरीक्षक म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासह निवडणूक निर्णय अधिकारी आणि गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेश शेळके, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी देवानंद ढेकळे, तसंच निवासी नायब तहसीलदार आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विष्णू बुटे उपस्थित होते. या निवडणुकीत एकूण 11 प्रभागांसाठी 35 मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. नगराध्यक्ष पद आणि 21 सदस्यांसाठी उद्या मतदान होणार असून सर्व केंद्रांवर 210 अधिकारी आणि कर्मचारी नेमण्यात आले आहेत. राखीव पथकांसह ही संख्या अधिक आहे. 5 सेक्टर अधिकारी आणि 4 पोलीस सेक्टर तयार करण्यात आले असून सर्व केंद्रांवर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधील झाकीर हुसेन विद्यालय इथं केंद्र क्रमांक 2 हे पूर्णपणे महिला संचलित मतदान केंद्र म्हणून सज्ज करण्यात आले. इथं केंद्राध्यक्षांसह सर्व अधिकारी महिला कर्मचारी असतील. तसंच प्रभाग क्रमांक 5 मधील साधना हायस्कूल इथं आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आलं असून सुशोभीकरण, आवश्यक सोयी, आकर्षक सेल्फी पॉइंट आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दरम्यान पोलीस विभागामार्फत 1 पोलीस निरीक्षक, 5 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 70 पोलीस कर्मचारी आणि 60 होमगार्ड यांसह कडेकोट पोलीस बंदोबस्त उभारण्यात आलाय. नागरिकांनी मतदानाला येताना आपलं मतदार ओळखपत्र किंवा शासनमान्य 12 पर्यायांपैकी एक मूळ ओळखपत्र सोबत आणावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. मतदान कक्षामध्ये मोबाईल नेण्यास मनाई असल्यानं मतदानापूर्वी त्याची तपासणी करण्यात येणार आहे. उद्या होणाऱ्या मतदानासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज असून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवावा असं आवाहनही निवडणूक प्रशासनानं केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.